Hello, hi, good morning. कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. सकाळचे आता वाजले 4 आणि मी उठून आता जाते गॅलरीमध्ये. बघा कसं पाळून ठेवले सगळं गॅलरीमध्ये कबुतराने. कबूतर बसलेलं आहे या साईडला. अंधार आहे. कामाची सुरुवात झाडू, लादी, भांडी, कपडे जे काही आहेत ते मशीनला मी काल कपडे लावले होते, ते कपडे टाकायचे आहेत. बाहेर मी कपडे याच्यासाठी टाकले नाही, कबूतर घाण करतात म्हणून कपडे मी तसेच ठेवले वॉशिंग मशीनमध्ये. आणि आज मी फॅन साफ करते. बरेच दिवस झाले फॅन साफ नाही केला. पूर्वा होते तेव्हा साफ करायची. फॅन पाहतोय माझी वाट साफसफाईची, साफसफाई राहून जाते, कारण सकाळी हॉलमध्ये शामीन झोपलेली असते, बेडरूममध्ये सूरज झोपलेला असतो. इकडे फॅन साफ करायचा तर अंगावरती धूळ जाते आणि त्यामुळे ते राहून जातं. तिकडे साफ करायचं म्हटलं बेडरूममध्ये तर सूरज ओरडतो, मम्मी धूळ अंगावरती येते, आणि त्याचं साहजिक आहे नाईटला असतो तो, त्यामुळे मग त्याला डिस्टर्ब करता येत नाही, इकडे शामीलला करता येत नाही. तर आज फायनली सकाळी उठून मी हे काम केलं, फॅन साफ करायचं सूरज यायच्या अगोदर, कारण सूरज आला की मग साफसफाईसाठी वेळच मिळत नाही मला. आणि आता काढते मी रांगोळी. बरेच दिवस झाले मी रांगोळी नाही काढलेली, तर सगळं साफ करते. सकाळी उठल्या उठल्या गावाकडे सडा, रांगोळी आणि चहा 7पर्यंत होतं. शहरामध्ये मी आळशी झालेली आहे, खूप आळशीपणा करते. हल्ली 3:30ला जाग येतो, 4ला जाग येतो आहे, ॲटोमॅटिकली येतो आहे. मी स्वतःहून उठत नाही आहे, पण ती सवय झालेली आहे. रोज 3:30ला मला जाग येतो आणि बरं वाटतं मला की 3:30ला जाग येतं, त्यामुळे कामं सकाळची होऊन जातात. नाही तर मग ती कामं रखडले की चिडचिड होते. सगळ्यांनाच अनुभव असेल की एखादं काम जर राहिलं आणि गोंधळ जेव्हा होतो कामाचा त्यावेळेस मग चिडचिड होते. नेमकं माझं ते होतं, मग तो सगळा राग मी मुलांवरती काढते. इतक्यात तसं होत नाही आहे. इतक्यात मी बरंच इम्प्रूव्हमेंट केलं स्वतःमध्ये. सकाळी उठणं, कामं स्वतः करणं, बॉडी पण चांगली राहते. माझं वजन वाढत चाललेलं, 2023पासून खूप वाढलं वजन, तर तेही मला कमी करायचं आहे. त्यामुळे वेळ जो आहे माझा तो एकंदरीत छान जातो आहे माझा. एडिटिंगमध्ये वेळ जातो, घरातल्या कामामध्ये वेळ जातो, 2 मुलांमध्ये माझा वेळ जातो. असं माझं रुटीन जे आहे ते आहे. तर आता करते मी गॅस क्लीन आणि त्यानंतर किचनची साफसफाई. किचनची साफसफाई मोस्टली गॅस साफ करणे, ओटा साफ करणे, भांडी हे असतं. आणि वॉशिंग मशीनच्या तिकडे ज्या साईडला खूप सारं घाण असते ते क्लीन करायचं असतं, कारण सूरज किंवा शामीन जेव्हा मी झोपलेली असते, मी लवकर झोपते कारण सकाळी उठते, हे पोरं जेव्हा काही खातात तेव्हा तेच टाकून देतात, मग ते थोडी घाण साचते त्या साईडला, तर ते करते मी आता क्लीन.
मला रांगोळीसाठी मी होते रेडी. आता जाते आंघोळीला. आंघोळ, ब्रश आणि चहा ह्या तीन गोष्टी माझ्या बाकी राहिल्यात. आणि ह्या गोष्टी झाल्या की मग होतं जेवणाची तयारी. दुपारी माझं जेवणाची तयारी सूरज शामीलला विचारूनच करावी लागते, कारण सूरज आजकाल घरी जेवत नाही, त्याचं जेवण खूप उरलेलं असतं. काल मी खूप सारं जेवण फेकून दिलेलं आणि जेवण फेकायला होत नाही, कारण मी एका शेतकऱ्याची मुलगी असल्याकारणाने मला माहिती आहे अन्नाची काय व्हॅल्यू आहे. ह्या मुलांना कधी असं बघायलाच मिळालं नाही, सगळ्या गोष्टी मिळत गेल्या, त्यामुळे या लोकांना व्हॅल्यू नाही आहे अन्नाची. कधी हे लोक आणि बघू पण नाही असे दिवस या लोकांनी जे मी बघितलेत. माझं एकच असतं, मुलांनी चांगल्यात चांगलं जीवन जगावं. माझ्याकडनं जे प्रयत्न होतात तो मी प्रयत्न मुलांना देण्याचा प्रयत्न करते. तर फायनली झालं आहे म्हणजे आता हे क्लिनिंग, आता आहे आंघोळ बाकी. तर आता मी चहा घेते. चहा घ्यावासा खूप माझा हे करतो आहे, आता मन करतं आहे. आता ठेवला आहे मी चहा, आता चहा घेते. आंघोळ वगैरे झाली माझी, फ्रेश झालेली. देवाजवळ दिवा लावायचा आहे. काही व्हिडिओ मी शूट नाही केले रांगोळीचे, कारण माहिती नाही का मी शूट केले तेव्हा आला सूरज, सूरज आला तेव्हा त्याने डिलीट केले की काय केलं माहिती नाही. तो बोलतो मम्मी आता मी जाऊ कसं, मी दिसेल व्हिडिओमध्ये. तर त्याने तो कट केला आहे, तो व्हिडिओ सेव्ह नाही झाला. तर तो रांगोळीचा व्हिडिओ माझा राहून गेला. आणि मी चहा घेतली की दुपारच्या जेवणाची तयारी करते. रात्रीचं जेवण बाकी आहे, त्यानुसारच माझं जेवण असेल दुपारचं, कारण आज मी ठरवलं आहे, आज म्हणजे इतक्यात होतंच आहे की जेवणाकडे थोडं दुर्लक्ष चाललेलं, होतच नाही जेवणाचं व्यवस्थित. सगळे जर सोबत असतील जेवायला तर बरं पडतं, पण सूरजचं आजकाल काय माहिती काय झालं आहे त्याला, त्याची बॉडी पण खराब होत चाललेली आहे. शामीन पण आजारी आहे आणि माझंही थोडंसं चिडचिडापणा जास्त वाढलेला आहे आणि चेहऱ्यावरती अशा गाठी गाठी पिंपलच्या तेही आलेल्या आहेत, ताप, होटाला फोडं वगैरे आलेले आहेत. या महिन्यामध्ये आजारपणामध्येच मुलांचं आणि माझं गेलं. तर मी आता बाहेर पडलेली आहे, बाहेर आणायचं आहे मला थोडंफार सामान, तर सामान घेऊन येते, कारण सूरज आत्ताच घरी आलेला, तर त्याला पाठवणं योग्य नाही. तर मी येते आता सामान घेऊन.